कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
लाखो नव्हे तर करोड रुपये खर्च करूनही रत्नागिरी विमानतळ प्रवाशांसाठी अद्यापही सुरू न झाल्याने रत्नागिरीकरांमध्ये संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्यात. दरम्यान मागील महिनाभर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या विमानतळावर खास विमानाने आणि हेलिकॉप्टरने अनेक नेते आले आणि गेले. मग सर्वसामान्यांसाठी एक न्याय आणि नेते मंडळींसाठी एक न्याय असंच म्हणावं लागेल. नेते मंडळींचे विमान हे हेलिकॉप्टर रत्नागिरी विमानतळावर उतरू शकते, मग प्रवासी विमान का उतरू शकत नाही याचं उत्तर राज्यकर्त्यांना द्यावं लागेल. रत्नागिरी विमानतळ उभारण्यासाठी आतापर्यंत करोडो रुपये खर्च करण्यात आले आहेत. अनेक वेळा नेते मंडळींनी रत्नागिरी विमानतळ सुरू होण्याची घोषणा केली, परंतु सन 2024 हे वर्ष संपत आले तरीही रत्नागिरी विमानतळ प्रवाशांच्या सेवेत कधी रुजू होईल हे सांगणे आज तरी धाडसाचे ठरेल. रत्नागिरी विमानतळाच्या पाठीमागून सिंधुदुर्ग येथे विमानतळ सुरू झाले, परंतु दुर्दैवाने मात्र रत्नागिरी विमानतळाचे काम अद्यापही अपूर्णच असल्यानं येथून प्रवासी सेवा सुरू होणे आज तरी कठीण होऊन बसलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अनेक उद्योग आहेत, तसंच अनेक मोठमोठे उद्योगपतीही आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी विमानसेवा सुरू होणे फार गरजेचे आहे आणि त्यातच या सेवेचा रत्नागिरीकरांनाही लाभ होईल, जेणेकरून त्यांना दिल्ली, मुंबई, पुणे येथे विमानाने जाऊन संध्याकाळी परत येता येईल. परंतु या विमानतळाचे काम म्हणावे तसे अद्यापही पूर्ण न झाल्याने येथून प्रवासी वाहतूक सुरू होणे आज तरी शक्य नाही असं दिसून येत आहे. राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी अनेक वेळा रत्नागिरी विमानतळ आता प्रवाशांच्या सेवेसाठी लवकरच सुरू होणार अशी घोषणा केली, परंतु दुर्दैवाने मात्र आज तरी विमानतळावरून वाहतूक सुरू झाली नसल्याचे दिसून येत आहे. रत्नागिरी विमानतळावर कोस्ट गार्डची अनेक विमाने, हेलिकॉप्टर दररोज ये जा करीत असतात, परंतु येथे सर्वसामान्यांसाठी मात्र अद्यापही विमानसेवा उपलब्ध न झाल्याने त्यांच्यामध्ये नाराजीचे सूर उमटू लागलेत. महाराष्ट्रातील आणि विशेष करून कोकणातील रत्नागिरी हा सर्वात मोठा जिल्हा असल्याने या ठिकाणी अनेक उद्योग आहेत, मोठे अधिकारी आहेत आणि उद्योजकही आहेत, परंतु त्यांच्यासाठी येथून मुंबई, दिल्ली, पुणे आदी ठिकाणी जाण्यासाठी विमानसेवा सुरू होणे फार जरुरीचे होते. परंतु दुर्दैवाने मात्र 15 वर्षांपासून सुरू असलेल्या रत्नागिरी विमानतळाचे काम 2024 अखेर तरी पूर्ण होईल असे म्हणणे फारच घाईचे ठरेल. मागील 5 वर्षांपासून ATCच्या इमारतीचे काम संथगतीने सुरू आहे. तसेच विमानतळाच्या विस्तारीकरणाचं कामही संथगतीने सुरू असल्यामुळे ते काम कधी पूर्ण होईल हे सांगणं आज तरी अशक्य आहे. रत्नागिरी विमानतळावर पूर्वी लहान विमाने उतरत असत, परंतु हा भाग कोस्टगार्डच्या ताब्यात देण्यात आल्यामुळे या ठिकाणी मोठमोठी विमाने उतरवण्यासाठी या विमानतळाचे विस्तारीकरण करण्यात आले.
आणि यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने करोडो रुपये खर्च केले आहेत. एकीकडे हे विमानतळ कोस्ट गार्डच्या ताब्यात असले तरी येथून सर्वसामान्य रत्नागिरीकर यांना विमानसेवा सुरू व्हावी अशी मागणी अनेक वेळा करण्यात आली, परंतु दुर्दैवाने आज तरी या ठिकाणाहून प्रवासी वाहतूक लवकर सुरू होईल असे दिसून येत नाही. तरी केंद्र आणि राज्य शासनाने रत्नागिरी विमानतळ लवकरच प्रवासी सेवेसाठी सुरू होईल याकडे लक्ष द्यावे असं बोललं जातंय. आज जरी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असली तरी ती लवकरच संपेल आणि किमान पावसाळ्यानंतर तरी रत्नागिरी विमानतळावरून प्रवासी सेवा सुरू होईल हे पाहावे असे रत्नागिरीकरांमध्ये बोललं जात आहे. कधी काळी पणजी रत्नागिरी मुंबई पणजी बोट वाहतूक सेवा सुरू होती, ती बंद झाली. आज चांगला समुद्र किनारा असतानाही बंद पडलेली बोट वाहतूक सुरू होण्यासाठी राज्यकर्त्यांनी लक्ष देणं जरुरीचं आहे. मुंबई गोवा महामार्गावर चौपदरीकरणाचं काम रखडले आहे. ते कधी पूर्ण होणार हे फक्त परमेश्वरच सांगू शकेल. रत्नागिरी आणि विशेष करून कोकणच्या विकासाबाबत नेते मंडळी उदासीन आहेत असं म्हटलं तर काहीच वावगं ठरणार नाही. चला तर मग रत्नागिरीकरांनी आकाशाकडे डोळे लावून नेते मंडळी आणि कोस्ट गार्ड यांची ये जा करणारी विमाने पाहत राहावी आणि आपण विमानात बसलो आहोत हे स्वप्नातच पाहावं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे माँ पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे माँ पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे माँ पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी माँ के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.